नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न मित्रांनो याआधी परीक्षेत विचारलेले आहेत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे, एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये मुंबई शहरावरील ताण कमी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबई शहराची निर्मिती व विकास करण्यासाठी राज्य शासनाने कोणत्या महामंडळाची स्थापना केली होती? हा प्रश्न मित्रांनो नवी मुंबई पोलीस आयुक्तालय पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीसला विचारला होता. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, सिडको. सिडको महामंडळाची स्थापना करण्यात आली होती मु-, नवी मुंबई शहराची निर्मिती व विकास करण्यासाठी. पुढ-, पुढचा प्रश्न, कान्हेरी लेणी कोणत्या ठिकाणी आहे? कान्हेरी लेणी कोणत्या ठिकाणी आहे? हा प्रश्न मित्रांनो एस आर पी एफ गट क्रमांक नऊ अमरावती सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीसला विचारलेला होता. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, मुंबई. कान्हेरी लेणी मुंबईमध्ये आहेत. पुढचा प्रश्न, आर्थर रोड जेल कोठे आहे? आर्थर रोड जेल कोठे आहे? हा प्रश्न मित्रांनो छत्रपती संभाजीनगर बॅट्समन पोलीस भरती दोन हजार चोवीसला विचारलेला होता. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, मुंबईमध्ये. आर्थर रोड जेल मुंबईमध्ये आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील गेटवे ऑफ इंडिया कोणत्या शहरात आहे? गेटवे ऑफ इंडिया कोणत्या शहरात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, मुंबईमध्ये आहे गेटवे ऑफ इंडिया. पुढचा प्रश्न, गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आले आहे? गेटवे ऑफ इंडिया हे कधी बा-, कोणत्या वर्षी बांधण्यात आले आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे अकरामध्ये. गेटवे ऑफ इंडिया एकोणीसशे अकरामध्ये बांधण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी सात बेटांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? नागपूर पोलीस शिपाई भरती दोन हजार सतराला हा प्रश्न विचारला होता. सात बेटांचे शहर कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, मुंबई. मुंबई हे सात बेटांचे शहर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात जिल्हा परिषद नाही? अहमदनगर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार सोळाला हा प्रश्न विचारलेला आहे. अहमदनगर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार सोळा. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात जिल्हा परिषद नाही? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, मुंबई शहर. मुंबई शहरमध्ये जिल्हा परिषद नाही. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे, कुलाबा कोणत्या जिल्ह्याचे जुने नाव आहे? कुलाबा हे कोणत्या जिल्ह्याचे जुने नाव आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, रायगड. रायगडचे जुने नाव कुलाबा आहे. त्यानंतरचा प्रश्न, कस्तुरी मांजर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळते? कस्तुरी मांजर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, रायगडमध्ये. पुढचा प्रश्न, दोन हजार एकवीस दोन हजार एकवीसपासून कोणता पक्षी याला रायगड पक्षी म्हणून मान मिळालेला आहे? रायगड जिल्ह्याचा पक्षी म्हणून कोणत्या पक्षाला माळ मान मिळालेला आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, तिबोटी खंड्या. तिबोटी खंड्या या पक्षाला रायगड जिल्हा पक्षी म्हणून मान मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, रायगड किल्ल्यावरील जय विजय बुरुज हे कोणत्या ठिकाणी आहे? रायगड किल्ल्यावरील जय विजय बुरुज हे कोणत्या ठिकाणी आहेत? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, महादरवाजापाशी आहेत. महादरवाजा. पुढचा प्रश्न, रायगड जिल्ह्यात जलविद्युत केंद्र कोठे आहे? रायगड जिल्ह्यातील जलविद्युत केंद्र कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, खापोली खोपोली या ठिकाणी. खोपोली. पुढचा प्रश्न, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी टाटा वीज निर्मिती प्रकल्प नाही? टाटा वीज निर्मिती प्रकल्प नाही. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, रसायनी या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न, रायगड जिल्ह्यात परिवहन कार्यालय खालीलपैकी कोठे नाही? रायगड जिल्ह्यात परिवहन कार्यालय खालीलपैकी कोठे नाही? दोन हजार तेवीसला हा प्रश्न विचारलेला होता, रायगड चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, अलिबागमध्ये.
अलिबागमध्ये परिवहन कार्यालय नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता समुद्रकिनारा हा रायगड जिल्ह्यात येत नाही? रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता समुद्रकिनारा येत नाही? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, हर्णे. हर्णे समुद्रकिनारा रायगड जिल्ह्यात येत नाही. पुढचा प्रश्न, रायगड जिल्ह्यातून कोणता महत्त्वाचा राष्ट्रीय महामार्ग जातो? रायगड जिल्ह्यातील महत्त्वाचा राष्ट्रीय महामार्ग जाणारा कोणता आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, नॅशनल हायवे सहासष्ट, एन एच सहासष्ट. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता किल्ला रायगड जिल्ह्यामध्ये अस्तित्वात नाही? रायगडमध्ये खालीलपैकी कोणता किल्ला नाही? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, राजगड. राजगड हा रायगडमध्ये नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी गरम पाण्याचे झरे रायगड जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी आहेत? गरम पाण्याचे झरे रायगड जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी आहेत? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, सव व उन्हेरे. सव व उन्हेरे या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत रायगड जिल्ह्यातील. पुढचा प्रश्न, रायगड जिल्ह्यातील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम लावायचा आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना रायगड जिल्ह्यामधील नद्यांचा क्रम कोणता आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, पाताळगंगा, अंबा, कुंडलिका, सावित्री. उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना नद्यांचा क्रम पाताळगंगा, अंबा, कुंडलिका, सावित्री असा आहे. पुढचा प्रश्न, समुद्रात खडकावर बांधलेला मुरुड जंजिरा हा किल्ला डॅश डॅश जिल्ह्यात मोडतो. मुरुड जंजिरा हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात मोडतो? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, रायगड जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यात आहे, ते खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, कर्जत. कर्जत तालुक्यात आहे. पुढचा प्रश्न, रायगड जिल्ह्यातील थळ येथील वायू आधारित खत प्रकल्प सार्वजनिक क्षेत्रातील कोणत्या निगमाच्या मालकीचा आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड यांच्या मालकीचा आहे. राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड. रायगड जिल्ह्यातील थळ येथील वायू आधारित खत प्रकल्प सार्वजनिक क्षेत्रातील राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड यांच्या मालकीचा आहे. पुढचा प्रश्न, रायगड जिल्ह्यातील सर्वात जास्त क्षेत्रफळाचा तालुका कोणता आहे? सर्वात जास्त क्षेत्रफळ असलेला तालुका रायगड जिल्ह्यातील, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, महाड तालुका. पुढचा प्रश्न, रायगड जिल्ह्यातील भात संशोधन केंद्र कोठे आहे? भात संशो भात संशोधन केंद्र रायगड जिल्ह्यातील कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, कर्जत या ठिकाणी भात संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न, जगप्रसिद्ध भूचुंबकीय वेधशाळा रायगड जिल्ह्यात कोठे आहे? जगप्रसिद्ध असे भूचुंबकीय वेधशाळा रायगड जिल्ह्यातील कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, अलिबागमध्ये आहे. पुढचा प्रश्न, रायगड जिल्ह्यात एकोणीसशे तीस साली जंगल सत्याग्रह झालेले ठिकाण कोणते आहे? रायगड जिल्ह्यातील एकोणीसशे तीस साली जंगल सत्याग्रह झालेले ठिकाण कोणते आहे? तर मित्रांनो याचे ऑप्शन आहेत चिरनेर, अलिबाग, पेण, महाड. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मित्रांना शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.